जिल्हा कामगार अधिकारी कार्यालयात कामगारांचा राडा. कामगार अधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी कामगारांना उपयुक्त साहित्य देत नसल्याचा आरोप. कामगार अधिकारी दलालामार्फत साहित्य वाटप करत असल्याचा आरोप. प्रशासन सदर प्रकरणाची चौकशी करणार का? जालना जिल्हा कामगार अधिकारी कार्यालयात कामगारांनी राडा केल्याचा प्रकार समोर आलाय. कामगार अधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी हे कामगारांना उपयुक्त साहित्य देत नसल्याचा आरोप भोकरदन येथील काही कामगारांनी केलाय. कामगार अधिकारी दलालामार्फत साहित्य वाटप करत असल्याचा आरोप या कामगारांनी केलाय. आम्ही सकाळपासून संसार बाटली घेण्यासाठी आलोय, मात्र अधिकाऱ्यांनी आपलं कार्यालय बंद केलंय. आमचं काहीही म्हणणं नाहीये. कामगार अधिकारी यांनी आम्हाला आमचे साहित्य द्यावे अशी मागणी कामगारांनी केली आहे. सदर प्रकरणानंतर आता जिल्हा प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष सध्या लागलेले आहे.
हे आम्हाला देत नाही ती.
काही तुम्ही इथं आलेला आहे, कशासाठी आले नेमकं तुम्ही?
आम्ही संसार बाटलीसाठी आलेलो आहे. आम्ही सकाळी 7 वाजता आलो इथं, आम्हाला देत नाही ते संसार बाटली. इथं वशिगाना सगळे कामं चालू आहे. आम्ही सकाळपासून आलेलो आहे. आता ऑफिस लावून घेतलं ते ना आणि आम्हाला बाहेर काढून दिलं.
बंद कशासाठी ठेवलं ते नेमकं?
ते आम्हाला देत नाही ती.
ते भोकरदन तालुका नाही म्हणते.
काय भांडणं वगैरे झालं असं माहित पडलं मला.
नाही, भांडणं वगैरे काहीच नाहीये. फक्त आम्ही नंबर शीट लागलो, आमचा नंबर आला की ते ना बंद केलं आणि आम्हाला ते आतमध्ये येऊ देत नाहीये.
चार लोकांना देतो, बाकीच्या नाही म्हणा.
यांना नोटीस न लावता समजा भांड वाटप केले आणि भोकरदन तालुक्यामध्ये वाटप चालू असताना
आमचं काही म्हणणं नाही. आम्हाला त्यांना पण द्यावं आणि आम्हाला पण द्यावं त्यांना. आम्ही काही म्हणत नाही त्याला द्यावं नका आणि आम्हाला द्या म्हणून. त्याला द्यावं, आम्हाला द्यावं.
नोटीस लावली असती तर मग
ते माणसं आमचं व्हिडिओ काढते.
लावायला असतं ना, काही लावेल असतं ना.
नोटीसच लावली नाही ना.
लावेल नाही तिथं काही लावायला पाहिजे ना.
तालुका कोणता आहे, काय आहे?
आम्ही असं म्हणायला गेलो की ते लोक आमचा व्हिडिओ काढू राहिले तिथं आतमध्ये गेल्यावर आणि आम्हाला आता वापस काढून दिलं आणि ते लावून घेतलं त्यांना.
आम्ही इथं तुम्हाला पोलीस लोकांना कॉल करतो.
मागणी काय नेमकं तुमची?
संसार बाटली.
संसार बाटली आम्हाला भेटावं बस, दुसरं काही.
आम्हाला संसार बाटली लागते, आमची तीच मागणी आहे फक्त. ते आम्हाला म्हणते पोलीसवाल्याला फोन लावतो आम्ही.
धमकी देऊ राहिले आम्हाला ते समजा.
कोण द्यायला लागले धमकी नेमकं?
इथे जे ऑफिसवाले ऑफिसवाले पण ऑफिसवाले म्हणते तुम्हाला भेटत नाही, नाही तर चारच पेट्या भेटतात, चारच वस्तू भेटणार नाही तर
जे ऑफिसवाले ते देऊ राहिले.
चार माणसं कसं काय
भेटणार, तुम्ही तर बाकीच्या लोकांना भेटणार नाही. म्हणजे एवढे एवढे रांगेतले आम्ही म्हणलो, आम्ही रांगेमध्ये थांबतो तरी पण ते म्हणते तुम्हाला
आमचा रांगेत नंबर येऊन आम्हाला वापस काढून दिलं ते ना.
चार लोकांना भेटन, बाकीच्या
सकाळपासून येले ना आम्ही, मग आम्हाला बी पाहिजेच ना. आम्ही 4 वर्षापासून आम्हाला काहीच नाही भेटेल, लाभ काहीच भेटेल नाही आम्हाला.
काय नाव आपलं?
निर्मला पांडुरंग फुके.